कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी शहरात भरदुपारी 80 वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील गंठण चोरानं पळवलंय. या धाडसी चोरीच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पाण्याची टाकी ते 5 नंबर नाका परिसरातील पार्श्वनाथ लाकडी घाणातील दुकानामध्ये सुशीला वसंत सुराणा या बसल्या होत्या, तर त्यांच्या गळ्यातील अंदाजे 1.5 तोळ्यांचं सोन्याचं गंठण अज्ञात भामट्यानं हिसकावून नेलंय. आज दुपारी 12च्या सुमारास एक भामटा दुकानात आला. ओळख दाखवत किरकोळ खरेदी केली आणि 500 रुपयांचे सुट्टे पैसे घेत वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला. आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री करून त्यानं क्षणात सुशीला सुराणा यांच्या गळ्यातील गंठण हिसकावलं आणि 5 नंबर नाक्याकडे पळ काढला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी राहुरी पोलिसांना कळवलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, तुळशीदास गीते तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राहुल द्वारके, सुनील मालकर आदींनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत CCTV footage तपासणी सुरू केली. उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला नव्हता. भर वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे दिवसाढवळ्या वृद्ध महिलेला लक्ष्य करून चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या चोरट्याला तातडीने जेरबंद करावा अशी मागणी सुज्ञ राहुरीकर करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.